नको आसू ढाळू आता पूस लोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येत होतू राजा रंकमी वनीचा, दोष ना कोणाचा. बाबूजींच्या आवाजातील हे गाणं ऐकल्यानंतर swatantryveer savarkar यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. हा एक प्रसंग आहे जो स्वतः बाबूजींनी एका मुलाखतीत सांगितला होता. खरंच हा प्रसंग सांगताना तुमच्याही डोळ्यांसमोर या दोन दिग्गज व्यक्ती उभ्या राहिल्या असतील. आपल्या सुरांतून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे ज्येष्ठ गायक आणि गीतकार श्री sudhir phadke, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके babuji. जितकी त्यांची संगीतावर निस्सीम भक्ती होती तितकीच भक्ती त्यांची सावरकरांवर होती. आज मी तुम्हाला बाबूजींनी साकारलेल्या veer savarkar या चित्रपटासाठी त्यांनी किती कष्ट केले, 1985 ते 2001 हा 16 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर लोकांच्या भेटीसाठी हा चित्रपट कसा आणला, अटल बिहारी वाजपेयी यांनी कोटींच्या घरात या चित्रपटाला देणगी कशी दिली, या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. swargandharva sudhir phadke हा बाबूजींच्या जीवनावर आधारित संगीत biopic 1 मे महाराष्ट्र दिनी प्रदर्शित होतो आणि याच निमित्ताने आज बाबूजींनी साकारलेल्या veer savarkar या चित्रपटाबद्दल मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. माझ्यासोबत कॅमेरावर आहे आलेख. sudhir phadke अर्थात बाबूजींनी एका मुलाखतीत veer savarkar चित्रपट कसा संपूर्ण झाला याबद्दल सांगितलं होतं. मुळात swatantryveer savarkar यांच्या जीवनावर आधारित चित्रपट होत नसेल तर इतर जे आत्मचरित्रात्मक चित्रपट होतात त्यात सावरकरांना स्थान नाही का, असा प्रश्न बाबूजींच्या मनात गेली अनेक वर्ष येत होता. सावरकर ज्यावेळी हयात होते तोपर्यंत त्यांच्या जीवनावर चरित्रपट काढणं सोपं नव्हतं, पण ते गेल्यानंतर त्यांच्या मनात प्रभावीपणे हा विचार येऊ लागला आणि अखेर बाबूजींनी veer savarkar चित्रपट करायचं मनाशी पक्क केलं. ज्यावेळी बाबूजींनी सावरकर चित्रपट करायचं ठरवलं त्यावेळी त्यांनी एक गोष्ट मनाशी पक्की केली होती, ती म्हणजे हा चित्रपट कुणाचा वैयक्तिक चित्रपट नसेल. या चित्रपटासाठी बाबूजींनी त्यांच्या विचारसरणीशी विचार जुळणाऱ्या काही लोकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. मग त्यांना बाबासाहेब पुरंदरे आणि बिंदू मनोहर जोशी यांची साथ लाभली आणि या तिघांनी मिळून एक ट्रस्ट स्थापन केली. या ट्रस्टमध्ये लोकांनी मनापासून ज्या देणगी दिल्या त्या देणगीतूनच स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर आधारित veer savarkar हा चित्रपट बाबूजींनी लोकार्पित केला. पण हा चित्रपट करणं फार सोपं नव्हतं. अनेक वर्ष हा चित्रपट बनवण्यासाठी बाबूजींनी व्यतीत केली. या काळात बाबूजींवर बऱ्याच जणांनी अगदी वैयक्तिक पातळीवर देखील टीका केल्या. या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करून त्यांनी आपलं काम सुरू ठेवलं. सावरकर चित्रपटासाठी babuji आणि त्यांच्या पत्नी ललिताबाई यांनी जमेल ती मदत केली आणि हा चित्रपट तयार केला.
एखादा चित्रपट करताना लेखन, संशोधन यावर किती मेहनत करावी लागते हे बाबूजींनी ज्यावेळी सावरकर चित्रपट साकारला त्यातून खरं आपण शिकलं पाहिजे. लेखक विश्राम बेडेकर यांना सावरकरांवर लिखाण कराल का असं बाबूजींनी विचारलं. त्यावर बेडेकर यांनी मला सावरकरांनी लिहिलेली आणि सावरकरांवर लिहिलेली अशी जितकी पुस्तकं मिळतील तितकी आणून द्या असं सांगितलं. मग काय, बाबूजींनी चक्क बेडेकरांना 70 पुस्तकं देऊ केली. 1985 साली चॅरिटी कमिशनरकडे या चित्रपटाचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं. बघा हा, 1985 पासून या चित्रपटाच्या निर्मितीसाठी किंवा हा चित्रपट बनवण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली. त्यानंतर बेडेकरांनी 2.5 वर्ष सावरकर वाचले आणि 2.5 वर्षांनंतर त्यांनी बाबूजींना फोन केला आणि आता मी पूर्णपणे सावरकर वाचले, त्यामुळे मी जी अर्धी स्क्रिप्ट किंवा मी जे अर्ध लिखाण केलंय ते वाचण्यासाठी तुम्ही या माझ्याकडे, असं त्यांनी बाबूजींना सांगितलं. गेल्या अनेक वर्षांचं स्वप्न हे बाबूजींनी जे पाहिलं होतं ते पूर्ण होत होतं. 2.5 वर्षात बेडेकरांनी चित्रपटाचा अर्धा भाग लिहिला, पण तो न आवडल्यामुळे 4 वेळा पुन्हा एकदा फक्त तो अर्धा भागच त्यांनी लिहिला. जेव्हा बेडेकरांना वाटलं की आता हा चौथ्यांदा लिहिलेला जो भाग आहे तो अगदी योग्य आहे, तेव्हा त्यांनी तो बाबूजींनी ऐकवला आणि बाबूजींनी देखील त्याला होकार दिला. पण आजारामुळे त्यांना चित्रपटाचा पुढचा भाग हा लिहिता आला नाही. त्यानंतर 5-7 लेखकांना बाबूजींनी पैसे दिले, पण 6-7 वर्ष बाबूजींच्या हातात त्या चित्रपटाचं लिखाण काही आलं नाही. म्हणजे 1985 ते जवळपास 1992 पर्यंत सावरकर चित्रपटाच्या लिखाणावरच ते काम करत होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे वीर सावरकर हा चित्रपट जनतेने दिलेल्या पैशातून तयार झालेला चरित्रपट होता. या चित्रपटासाठी 5 रुपयांपासून ते अगदी लाखांपर्यंत लोकांनी तसेच संस्थांनी मदत केली. हा चित्रपट तयार अखेर झाला. काही विधवा स्त्रियांनी देखील व्रत घेतलं की या चित्रपटासाठी ते लोकांकडून पैसे गोळा करतील आणि असं करून त्यांनी 10 रुपयांपासून ते अगदी लाख 1.5 लाखांपर्यंत पैसे गोळा केल्याचं बाबूजींनी सांगितलं होतं. याशिवाय मनोहर जोशी ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी शासन तुम्हाला आता पैसे देईल तर तुम्ही हा गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला वीर सावरकरांवरील चरित्रपट पूर्ण करा असं बाबूजींना म्हटलं होतं. पण कायम बाबूजींनी सगळ्यांना हेच सांगितलं होतं की शासनाकडून किंवा कुणाकडून मदत आलेल्या पैशांतून आम्ही वीर सावरकर चित्रपट करणार नाही. हा चित्रपट तयार होईल तर तो लोकांनी दिलेल्या देणगीतूनच, कारण तो लोकांचा चित्रपट आहे. हे ऐकल्यानंतर मनोहर जोशी यांनी देणगी स्वरूपात 50 लाख रुपये दिले. त्यानंतर देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तब्बल 1.5 कोटी रुपये वीर सावरकर या चित्रपटासाठी देणगी स्वरूपात दिले.
आणि शेवटी वेद राही यांच्यासारखा दिग्दर्शक या चित्रपटाला लाभला आणि 16 नोव्हेंबर 2001 साली अखेर veer savarkar हा चित्रपट 16 वर्षांनी प्रदर्शित झाला. हा चित्रपट संपूर्ण झाल्यानंतर babuji परदेशात एकदा प्रवास करत होते. त्यावेळेसचा एक किस्सा त्यांनी एका मुलाखतीत सांगितला. ते अमेरिकेला जात होते, त्यावेळी त्यांचा सहप्रवासी हा अमेरिकेचाच होता. त्याने बाबूजींना विचारलं की तुम्ही भारतीय आहात का? babuji म्हणाले हो. ते म्हणाले की तुमच्या देशात सावरकर नावाची कोणी व्यक्ती होती का? babuji म्हणाले हो, अर्थात अद्वितीय व्यक्ती होती. त्यावर तो अमेरिकन माणूस असं म्हणाला की सावरकरांचं इंग्रजी भाषेतलं चरित्र मी वाचलंय आणि तुम्हा भारतीयांना खरंच याची किंमत नाहीये. जर का सावरकर हे अमेरिकेत जन्माला आले असते तर ते प्रेसिडेंट झाले असते, असं त्या अमेरिकन माणसाने म्हटलं. आणि त्याचे ते उद्गार ऐकून बाबूजींची मान ही शर्मेने खाली गेली. खरंच सावरकर हे असं व्यक्तिमत्व होतं की गेली अनेक वर्ष ते लोकांपासून दूर राहिलं होतं. बाबूजींनी या मुलाखतीत एक संगीतमय आठवण देखील सांगितली होती. सावरकरांची काळ्या पाण्याची शिक्षा संपली आणि ते परतणार होते. तो दिवस सगळीकडे अगदी देशभरात मृत्युंजय हा दिवस साजरा केला गेला. मुंबईत देखील हा दिवस हा साजरा केला गेला. त्यावेळेस बाबूजींना सावरकरांनीच लिहिलेल्या ने मजसी ने परत मातृभूमीला ही कविता सादर करण्यासाठी बोलावलं. कविता सादरीकरण झाल्यानंतर babuji खाली उतरले आणि श्रोत्यांनी त्यांना सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही या कवितांच्या ओळी म्हणत होता त्यावेळेस तुमच्या मागे बसलेल्या सावरकरांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. पुण्यामध्ये पुन्हा एकदा एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमातही बाबूजींना ही कविता सादर करण्यासाठी बोलावलं होतं. कविता सादरीकरण झालं आणि सावरकर स्टेजवरून खाली उतरले. खाली उतरताना पायऱ्यांवरून त्यांना sudhir phadke समोर दिसले. ते त्यांच्या जवळ गेले आणि ते म्हणाले की तू कायम ही एकच कविता का म्हणतोस, मला तुझ्याकडून geetramayan ऐकायचंय. मग काय, आयती संधी चालून आलीच होती. पुण्यामध्ये sudhir phadke यांनी त्या एका कार्यक्रमामध्ये गीत रामायणातील एक गाणं सादर केलं. पण बाबूजींनी सावरकरांना एक अट घातली की तुम्ही माझ्या समोर बसायचं, मी तुमच्याकडे पाठ करून गाणार नाही. बाबूजींनी दोष ना कुणाचा हे गाणं गायलं. त्यातील नको आसू ढाळू आता पूस लोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास या ओळी गात असताना बाबूजींचं लक्ष सावरकरांकडे गेलं आणि त्यांनी पाहिलं की सावरकरांच्या डोळ्यातून अगदी घळाघळा अश्रू वाहत होतं. ही संगीतमय आठवण आजही मी तुम्हाला सांगितली तरी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सावरकर आणि babuji यांच्यात काय नातं होतं, बाबूजींसाठी सावरकर काय होते, देशप्रेम काय होतं हे दिसून येतं. 16 वर्षांच्या अथक परिश्रमांनंतर त्यांनी veer savarkar हा चित्रपट लोकार्पित केला.
सध्या हिंदी चित्रपटसृष्टी असो किंवा मराठी चित्रपटसृष्टी असो, सगळीकडे चरित्रपट हे एका मागून एक येताना दिसतात. बाबूजींनी या चरित्रपटाबद्दल एक महत्वाची गोष्ट सांगून ठेवली आहे. ती आजच्या काळातील दिग्दर्शक असो, लेखक असो किंवा कलाकार असो, त्यांनी आत्मसात केली पाहिजे. ती अशी की चरित्रपट काढत असताना त्या व्यक्तीबद्दल खडानखडा माहिती ही लेखक, दिग्दर्शक आणि ती भूमिका साकारणाऱ्यांना हवीच. त्यामुळे आता जे चरित्रपट करतायत त्यांनी भविष्यातील बाबूजींनी सांगितलेली ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी आणि अशा महाराष्ट्रात होऊन गेलेल्या किंवा देशभरात होऊन गेलेल्या महापुरुषांच्या जीवनावर आधारित चरित्रपट प्रेक्षकांच्या स्वाधीन करावेत. तुम्हाला बाबूजींबद्दलची ही आठवण कशी वाटली, त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आमच्या कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTVच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर देखील आमच्या पेजला लाईक करा, Instagramवर आम्हाला फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आणि 1 मेला swargandharva sudhir phadke हा बाबूजींच्या जीवनावर आधारित biopic जो प्रदर्शित होत आहे तो सहकुटुंब जाऊन पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.